नमस्कार, Suhas mane Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. आज आपण विद्यार्थी मित्रांच्या मनातले काही प्रश्न आहेत त्याविषयीची माहिती आपण या व्हिडिओतून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका, कारण मी अशीच नवीन नवीन माहिती आपल्याला देत असतो. काही लोकांच्या कमेंट आहेत, प्रत्येकाला उत्तर देण्यात येत आहे, तरी देखील सर्वांसाठी हा व्हिडिओ महत्त्वाचा ठरेल. आपल्याला माहिती आहे विद्युत सहाय्यक डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनची डेट जाहीर झालेली आहे आणि ती कागदपत्र तारीख आहे 20/8/2025 ते 22/8/2025. यामध्ये विद्यार्थी मित्रांना काही प्रश्न होते, सुट्ट्या किती असतात, बदली कधी होते, caste validity लागलेली कागदपत्रे, जर आपण कागदपत्रे सादर करू नाही शकलं तर काय होईल, इत्यादी इत्यंभूत माहिती आपण या व्हिडिओतून बघणार आहोत. त्यामुळे आपण हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा, आपल्याला खूप काही अशी मदत होईल. सुरुवातीला आपण कास्ट व्हॅलिडिटीपासून सुरुवात करूया. कास्ट व्हॅलिडिटीसाठी काय डॉक्युमेंट लागतील हे आपल्याला थोडक्यात मी सांगण्याचा प्रयत्न करतो. सर्वप्रथम caste validity आपण कोणत्या कास्टसाठी काढत आहेत ते महत्त्वाचं आहे. जर आपण OBC व SBC प्रवर्गातील जातपात्र प्रमाणपत्रासाठी अर्ज करत असाल तर आपल्याला 1967चे पुरावे आपल्याला हवे असतील. जर आपण NT प्रवर्गासाठी अर्ज करत असाल तर त्यासाठी 1961चे पुरावे लागतील. तसेच आपण SC व ST यासाठी अर्ज करत असाल तर 1959चे पुरावे लागतात. आणि आपल्याकडे सर्व डॉक्युमेंट अवेलेबल असतील तर caste validity हे किती दिवसात भेटते? जास्तीत जास्त 15 ते 90 दिवस लागतात. आपल्याकडे डॉक्युमेंटमध्ये काही त्रुटी असतील तर याला खूप वेळ लागू शकतो आहे. आणि नोकरी लागल्यानंतर caste validity आपल्याला किती वेळ भेटला जातो आहे? साधारणपणे 6 महिनेपर्यंत दिला जातो. काही विभागात 3 महिने देतात तर काही ठिकाणी 6 ते 9 महिनेपर्यंत वाढवून दिला जातो. आणि नोकरी लागल्यानंतर कास्ट सर्टिफिकेट सादर करणे हे सरकारी नियमानुसार अनिवार्य आहे. जॉईनिंगच्या वेळी तुमच्याकडे caste validity नसेल तर तुम्ही जॉईन होऊ शकता का? पण ती मिळवून देणे आवश्यक असते. जॉईनिंगच्या वेळी जर कास्ट सर्टिफिकेट नसेल तर आपण जॉईन होऊ शकता, परंतु ती दिलेल्या कालावधीत आपण जमा करणे आवश्यक आहे. त्यासाठी अटी काय आहेत? जर तुम्ही ठराविक वेळेत caste validity दिली नाही तर नोकरी धोक्यात येऊ शकते. काही उमेदवाराकडून अंडरटेकिंग हमीपत्र घेतले जाते की ठराविक कालावधीत caste validity मिळवून देण्यात येईल. म्हणून नोकरी लागल्यानंतर शक्य तितक्या लवकर caste validity प्रक्रिया सुरू करून प्रमाणपत्र मिळवून देणे सुरक्षित ठरते.
तुम्हाला माहीत आहे का कास्ट व्हॅलिडिटीसाठी किती वेळ लागतो आणि कास्ट व्हॅलिडिटीसाठी आपण काय करायचं आहे? कास्ट व्हॅलिडिटीसाठी ऑनलाईन अर्ज, महा ऑनलाईन किंवा आपले सरकार पोर्टलवर अर्ज भरल्यानंतर सर्व डॉक्युमेंट अपलोड करावे लागतात आणि तुमची कागदपत्र तपासणी झाल्यानंतर त्यासाठी कागदपत्रे काय लागतील? वडिलोपार्जित शाळा दाखले, जन्मनोंदणी, शाळा सोडल्याचा दाखला, तुमचा नातेवाईकाचा, जुने कास्ट सर्टिफिकेट, नातेवाईकाचे व्हॅलिडिटी असल्यास ते लगेच होते. सरासरी कालावधी जर नातेवाईकाचे व्हॅलिडिटी सर्टिफिकेट आधीपासून असेल तर 1-2 महिन्यात मिळू शकते. जर संपूर्ण तपासणी करावी लागत असेल तर 6 ते 8 महिने लागू शकतात. काही वेळा कागदपत्रे अपूर्ण असतील तर त्यापेक्षा जास्त वेळ लागू शकतो. आणि आपल्याला जलद प्रक्रिया पार पाडायची असेल तर आपल्याकडे नातेवाईकाचे कोणाचे ना कोणाचे caste validity सर्टिफिकेट असणे गरजेचे आहे. अर्ज भरताना कागदपत्र आपण योग्य, स्पष्ट आणि स्कॅन करून अपलोड करायचे आहेत. जर हेअरिंग नोटीस दिली तर व्यवस्थित वेळेवर उपस्थित राहा. नोकरी लागल्याचे प्रमाण जे पत्र आहे ते तातडीने जोडून द्या, त्यामुळे ते फास्ट ट्रॅकमध्ये होते. आणि नोकरीसाठी साधारण ते 6 महिने मुदत मिळते. अर्जाची प्रोसेस अगोदरच सुरू करून ठेवा. आणि तुम्हाला मी डॉक्युमेंटसाठी, caste validity डॉक्युमेंटसाठी काही कागदपत्रे सांगतो मी. कास्ट व्हॅलिडिटीसाठी आपल्याला लागेल अर्जदाराचे जातीचे प्रमाणपत्र, तहसीलदार यांनी दिलेलं, जन्मदाखला, शाळा प्रवेश नोंद, शाळा सोडल्याचा दाखला, अर्जदाराचा आधार कार्ड ओळखपत्र, रहिवासी दाखला, रेशन कार्ड, वोटिंग ID, अर्जदाराचा फोटो, वडिलोपार्जित नातेवाईकाची कागदपत्रे, वडील आई यांच्या शाळा सोडल्याचा दाखला, आजोबा पणजोबा यांचे शाळा सोडल्याचे दाखले किंवा जुने कागदपत्रे, वडील आई आजोबा यांचे जातीचे दाखले असल्यास, कुटुंबातील नातेवाईकांचे व्हॅलिडिटी सर्टिफिकेट असल्यास, हे सर्वात महत्त्वाचे स्ट्रॉंग प्रूफ राहते आणि रक्तातील नाते असायला हवे. आणि डॉक्युमेंट अपलोड करताना नोकरीचं नियुक्तीपत्र जर नोकरीसाठी अर्ज करत असाल तर हमीपत्र किंवा सातबारा उतारा. आपल्याला जितकी जुनी कागदपत्र असतील आणि तेवढंच ते स्ट्रॉंग एव्हिडन्स आपल्याला भेटतो. नातेवाईकाची व्हॅलिडिटी असेल तर 1-2 महिन्यात प्रक्रिया पूर्ण होते. आता कमेंट बघूया आपण एक एक काय आहेत. सुट्ट्या किती असतात? आपल्याला एका मित्राने विचारले आहे, बदली किती वर्षांनी करता येईल? मित्रांनो, बदलीचं कसं आहे, जर आपण मेडिकल एकमध्ये येत असाल, आईवडिलांचं काही मेडिकलच्या इमर्जन्सी असतील आणि महावितरणमध्ये असे 5 मेडिकल आहेत ज्यामध्ये आपल्याला मेंदूचं ऑपरेशन, कॅन्सर, पॅरालिसिस असे महत्त्वाचे जे घटक आहेत मेडिकलमधले ते जर असतील तर आपले 1 वर्षामध्ये बदली होऊ शकते, अन्यथा विद्युत सहाय्यकचा कालावधी पूर्ण झाल्यानंतर बदली होते.
caste validity काढायला जे डॉक्युमेंट लागतात ते सादर करायला सांगितले आहेत आणि जे डॉक्युमेंट आहेत त्यात थोडे डॉक्युमेंट सादर केले नाही तर काय होणार? कसं आहे, caste validity साठी आपल्याला 6 महिने कालावधी मिळतो, अंडरटेकिंग आपल्याकडून घेतलं जातं. दुसरी कमेंट आपण बघूयात. सर, DV झाल्यानंतर झोन चेंज करता येतं का आपापसामध्ये? असं काही होत नाही. जे आपल्याला झोन दिलेलं असते त्या झोनमध्ये आपल्याला जॉईन व्हावंच लागतं. विद्युत सहाय्यकला वीकली ऑफ आणि CL वगैरे असते का? नाही. विद्युत सहाय्यकला साप्ताहिक सुट्टी असते आणि CL पण असते. वर्षामध्ये विद्युत सहाय्यकला 15 CL ह्या मिळतात. आणखी आपल्याला काही कमेंट असतील, आपल्याला काही प्रश्न असतील तर आपण कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. आणि हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि इतरही विद्यार्थी मित्रांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.